Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण मसूरची आमटी, ती पण पंक्तीत कशा पद्धतीने बनवली जाते आचारी स्टाईल, ही पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आज आपण करणार आहोत मसूरची साधी सोपी आमटी. त्यासाठी एक पातेलं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये एक 3 पळ्या भरून तेल घालून घेते. तेल चांगलं तापून द्यायचंय. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये एक चमचा भरून मोहरी घालायची आहे आणि मोहरी तडतडल्यानंतर ना त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घालून घ्यायचे. याच फोडणीमध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा. यामध्ये लगेच कोथिंबीर घालून घ्यायची थोडी. वेळेस आपण तेल तापवलेलं असतं, त्यामुळे टेम्परेचर खूप जास्त असतं. त्यात जिरे मोहरीची फोडणी तर बसते, परंतु आपण ज्यावेळेस पावडरचे मसाले टाकतो ते करपण्याचे खूप चान्सेस जास्त असतात, म्हणून थोडी कोथिंबीर घालून घ्यायची, जेणेकरून आपलं जे तेलाचं टेम्परेचर आहे ते डाऊन होईल. आणि आता मग याच्यामध्ये पावडरचे मसाले घालायचे. अर्धा चमचा भरून हळद, एक चमचा भरून लाल तिखट, एक चमचा भरून धना पावडर आणि एक अर्धा चमचा भरून गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण आपल्या आमटीला जी काही टेस्ट येणार आहे ती गरम मसाल्यामुळे येणार आहे. आणि हे आता हलवून घ्यायचे आणि फोडणी चांगली परतून द्यायची. पाहू शकता, हे जर आपण मगाशी टाकलं असतं तर पूर्ण मसाले आपले काळसर झाले असते, पण कोथिंबिरीमुळं ते ॲज it is राहिले. या इथे मी एक वाटी भरून मसुरीची डाळ होती, ती धुवून 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवायची आणि कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेतल्यात. आणि डाळ शिजतानाच त्याच्यामध्ये टोमॅटो घातलाय. टोमॅटो तुम्ही हवा असेल तर फोडणीत पण घालू शकता. आणि आता मार्गशीर्ष चालू आहे म्हणून लसूण घातलेला नाही, तर टोमॅटो आणि लसूण घातला किंवा कांदा घातला तरी चालतो ह्या डाळीमध्ये. पण आता मी फक्त इथे टोमॅटो वापरलाय आणि ही फोडणीत आता.
पाहू शकता आता आपली जी फोडणी आहे ती आणि डाळ एकत्र मिक्स झाली आहे. आता पाणी टाकायचंय. हवं असेल तर तुम्हाला गरम पाणी घालायचं, शक्यतो आमटीला गरमच पाणी घालतात, जेणेकरून आपल्या आमटीची जी टेस्ट आहे ती बिघडणार नाही. आता याच्यामध्ये पाणी घालायचंय गरम आणि तुम्हाला कितपत डाळ घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी आहे यानुसार पाणी ॲडजस्ट करायचंय, म्हणजे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. आता आपल्या आमटीमध्ये एक चमचा भरून मीठ घालून घ्यायचे. मी खडे मीठ वापरते. आणि एकदा पळीने चेक करायचे आपली आमटी कितपत घट्ट झाली आहे किंवा पातळ झाली आहे. आणि एक खळखळून उकळी काढून घ्यायची आमटीला. थोडासा गॅस वाढवायचा आहे, कारण फोडणी देताना आपण गॅस बारीक केला होता. आता गॅस वाढवून मोठ्या गॅसवरती आमटीला उकळी काढून घ्यायची आणि पुन्हा 1-2 मिनटं गॅस बारीक करून शिजू द्यायचे. शिजण्यासारखं काहीच नसतं, परंतु ज्यावेळेस उकळी निघते त्यानंतर डाळ आणि मसाले हे चांगले मिक्स होण्यासाठी 1-2 मिनटं पुन्हा बारीक गॅस करून शिजून द्यायचे. पाहू शकता गॅस मोठा केल्यावरती असा फेस येतो वरती आपल्या, जे याला तरी म्हणतो आमटीला. आणि तरी ही कुठल्याही आमटीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आमटीला तरी आल्याशिवाय आमटीला चव येत नाही, त्यामुळे आता पाहू शकता आमटीला चांगली उकळी आली आहे. आता गॅस बारीक करायचा आणि 1-2-5 मिनिटं शिजू द्यायची. अशा पद्धतीने तयार आहे आपली मसूरची आमटी, जी आपण पंक्तीत खूप वेळा खाल्लेली असती. आज तीच रेसिपी आपण घरी ट्राय केली आहे साध्या सोप्या पद्धतीने. आमचा आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.